तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतीमध्ये आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून अनेक प्रकारचा व्यवसाय करत असतो. आता मित्रांनो, आपल्याला शेती ही व्यावसायिक शेती करायची आहे. तर मित्रांनो, आपण फळबाग लागवड योजनेच्या सोबतच पोल्ट्री फार्मची आपण सुविधा पण घेत आहोत. पण मित्रांनो, कधीकधी सबसिडीमध्ये आपला लवकर नंबर लागत नाही. त्यामुळे मग आपल्या मनामध्ये इच्छा असते आणि ते आपल्याला व्यवसाय चालू करायचा असते आणि अनुदान आपल्याला शासनाचा लवकर मिळत नाही. मग अशा वेळेस आपण केवळ अनुदानाची वाट पाहायची का? तर मित्रांनो, कधी स्वतःच्या खिशातला पैसा पण खर्च करून व्यवसाय करायचा असतो. तर मित्रांनो, अशा वेळेस आपण कमीत कमी खर्चामध्ये चांगल्यात चांगला कसा हा कोंबड्यांचा शेड बनवायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा बघा तुम्हाला फार्म दिसत आहे. याची आता बांधणी कशा प्रकारे केली आहे हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगत आहे. तर मित्रांनो, या फार्ममध्ये ह्या फक्त विटा ह्या मातीने जोडलेल्या आहेत आणि त्यामध्ये ही जाळीची तार लावलेली आहे. तर मधामध्ये ढाचा म्हणून सिमेंटच्या खांब, ज्याला आपण डेरी म्हणतो, ते उभे आहेत आणि खालून फक्त दीड फूट अठरा इंच ही विटं लावलेली आहेत आणि त्यांची मातीने जोडणी केलेली आहे. आणि मग मित्रांनो, अजून वरचा खर्च लागू नये म्हणून त्यांना आपण साड्या ह्या बांधलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला पाल बांधण्यासाठी किंवा जो कापड बांधण्यासाठी किंवा मॅट बांधण्यासाठी जो खर्च लागत होता तो खर्च कमीत कमी कसा करून त्यांना साड्या बांधला. त्यामुळे मित्रांनो, जी उष्णता आहे किंवा हवेचे एकट्टे येणारी जी गरम वातावरण आहे ती या फार्मला लागणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो याची बचतही केलेली आहे. आता हे विटं वगैरे जोडलेले आहेत, यांना मग पुन्हा यांच्यामध्ये पण उंदीर वगैरे घुसू नये किंवा अन्य कोणतेही प्राणी येऊ नये, जसे की साप वगैरे याच्यामध्ये येऊ शकत नाही, याकरिता याचा बंदोबस्त करण्याकरिता या विटांना शेण मातीने सारवून टाकले आहे. म्हणजे याच्यामध्ये पण आपला प्लास्टरचा खर्च कमी झाला, जे की सिमेंट आणि रेतीसाठी आपला जो खर्च लागणार होता तो खर्च कमी झाला. आणि जर आता वरून पाहिले तर टीन हातरलेले नाही आहे. यामध्ये हे बांबूचे फाटे किंवा जे सागवानाच्या बल्ल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत, त्यांच्यावर कागद टाकलेला आहे आणि त्याच्यावर मॅट टाकलेली आहे. यामुळे मित्रांनो, टिनाच्या पत्र्यांचा खर्च जो आपला लागणारा होता तो पण वाचलेला आहे. आणि आतमध्ये फ्लोरिंग केलेली नाही आहे, त्यामध्ये मुरूम टाकलेला आहे आणि त्या मुरुमावर शेण मातीचा सळा टाकून अशी चांगली व्यवस्थित साफसुथरी जागा केलेली आहे. पूर्वीचे जे आपले घरं होते ते पण शेणमातीने सारवलेले असायचे आणि आपला घर पण त्या काळामध्ये सुरक्षित होता. आणि आता ह्या भिंती पण सारवलेल्या आहेत, ह्या तुम्हाला दिसत आहेत. अशा प्रकारे आपल्याला कमीत कमी खर्च करून आपला फार्म जास्तीत जास्त कसा उत्पन्न देईल याकडे आपल्याला विशेष लक्ष ठेवायचं आहे. आणि आता यांच्याकडे आंब्याची बाग लागवड केलेली आहे. आता हे जेव्हा झाडं मोठे होणार तेव्हा यांचा दुहेरी फायदा आपल्याला मिळणार आहे. फायदा असा की या आंब्यांच्या झाडांपासून आपल्याला थंडक वातावरण मिळणार आहे, म्हणजे जी थंडी हवा येणार आहे ती आपल्या पक्ष्यांना लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या हे कोंबड्या जेव्हा बाहेर चरायला जातील तेव्हा यामध्ये चरतील, तर अशा प्रकारे आपली बचतही होणार आहे. आता आपण इकडे पाहू शकता की आपल्याला साड्या नाही भेटल्या तर आपण पाल पण लावलेली आहे आणि आपला फार्म हा चांगला व्यवस्थित केलेला आहे. इथे पंखा पण लावलेला आहे आणि इथं रात्री झोपण्याची पण व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा कमीत कमी खर्चातला जास्तीत जास्त उत्पन्न देणारा हा कोंबड्यांचा फार्म. यामध्ये दोनशे कोंबड्या मावू शकतात आरामात, एवढा चांगला हा फार्म आहे. आणि हा टीन पण कबाडी आहे. यामध्ये आपण आता ही छोटी पाच सात दिवसाची पिल्ले ठेवलेली आहेत, आता ती मोठी होत आहेत आणि दाना खात आहेत. आणि मित्रांनो आता पाच महिन्यामध्ये ही बॅच आपली निघ निघणार आहे. मित्रांनो तसे या गावरान कोंबड्यांना सहा महिन्याचा कालावधी लागत असतो, परंतु आपल्या खाद्यावरही अवलंबून असतो की आपण कोणत्या प्रतीचे खाद्य या कोंबड्यांना चारतो. तशा प्रकारच्या मित्रांनो ती बॅच लवकर मोठी होत असते आणि लवकर पिल्ले देत असते. आणि मित्रांनो फार्म करताना या कोंबड्या चिल्लर न विकता जर आपण एकत्र ठोकमध्ये दिले, जसे काही ठिकाणी हा चांगला कोंबड्यांचा बाजार भरतो, जसे की आता आपल्या लाखनी तालुक्यामध्ये पालांदूर येथे गावठी कोंबड्यांचा चांगला बाजार भरतो, तर त्या बाजारामध्ये जर नेला तर आपल्याला चांगला उत्पन्न मिळणार आहे. तर मित्रांनो आपला व्यवसाय जर तुम्हाला वाढवायचा असेल तर आपण असा कमीत कमी खर्चातला फार्म उभारून आपण जास्तीत जास्त कोंबड्या त्यामध्ये भरा आणि इतर खर्च न करता त्यांच्या खाद्यावर जास्त खर्च करा. आणि मित्रांनो आपला फार्म हा चांगल्यात चांगल्या प्रकारचा करा. आणि मित्रांनो याला अजून दुसरा जोडधंदा म्हणून आपण दूध व्यवसाय पण करू शकता, जे की आपल्याला गावठी गोट्यामध्ये ठेवता येईल आणि या आंब्यांच्या बागेमध्ये इतर भाजीपाला पण ला लावता येईल. म्हणजे मित्रांनो आपल्याला एकाबरोबर दोन गोष्टी फुकटच मिळणार आहेत आणि आपला उत्पन्न हा जास्तीत जास्त वाढणार आहे. या आंबा बागेमध्ये आता भाजीपाल्याची लागवड केलेली होती, आता यामधील भाजीपाला निघाला आणि आता आंबे मोठे झाले. आता हे आंबे पुढील वर्षी फरणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारचा फार्म तुम्ही तयार करू शकता. आणि मित्रांनो आता हा जो समोरचा दिसत आहे हिरव्या मॅटमध्ये हा गाईचा गोठा आहे. यामध्ये तीन गायी आहेत. अशा प्रकारचा मित्रांनो कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन आपण आपला व्यवसाय करू शकता.